नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी योजनेमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणार छत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई तीन हेक्टरपर्यंत महायुती सरकारने घेतला तातडीचा निर्णय. नमस्कार. अवकाळी पाऊस आणि गारपिठामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या अंतर्गत तीन हेक्टरपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. नुकसान भरपाईचे स्वरूप कसे असणार आहे? तर आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार नुकसान भरपाई पुढीलप्रमाणे असेल, जसे की जिरायतीसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे, बागायतीसाठी हेक्टरी सतरा हजार, बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार निर्णयाची पार्श्वभूमी घेतलेली आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील शेती आणि फळ पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या नुकसानीचा आढावा घेऊन राज्य सरकारने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांच्या आक्रमक पावलांची दखल घेतली. मदतीच्या अंमलबजावणीमध्ये होणाऱ्या विलंबामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. राज्यभरात अनेक भागात शेतकऱ्यांनी आंदोलने केली होती. यामुळे सरकारने तातडीने पावले उचलत नुकसान भरपाईचे निकष शिथिल केले आणि तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा निश्चित केली आहे. महत्त्वाचे बदल झाले आहे यामध्ये, तर यापूर्वी ई जी आर एफ निकषानुसार दोन हेक्टरपर्यंत मदत मिळत होती. महाविकास आघाडी सरकारच्या काळात ही मर्यादा तीन हेक्टरपर्यंत वाढवण्यात आली. तर शेतकऱ्यांसाठी दिलासा दिलेला आहे की राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार असून नुकसानग्रस्त कुटुंबासाठी ही एक सकारात्मक बातमी ठरली आहे. लवकरच नुकसान भरपाई वाटप प्रक्रिया सुरू होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात आर्थिक मदत पोहोचेल. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा असून भविष्यात त्यांना आर्थिक स्थैर्य देण्या देण्यासाठी आधारभूत ठरेल. मित्रांनो, शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर जर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस नवीन व्हिडिओ पाहशाल, मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकेल तर त्याचं नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला भेटेल त्याच्यावर. तर चला मित्रांनो, पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहे आपण. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.